श्री राम सेना हिंदुराष्ट्र सेनेचे चंदगड तहसीलदारांना निवेदन. बांगलादेशातील हिंदू हत्येचा निषेध. इस्कॉन स्वामीवरील अन्यायकारक कारवाई रोखण्यासाठी मागणी. बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराचा तीव्र निषेध करत आणि इस्कॉनचे स्वामी चिन्मय ब्रह्मचारी यांना अन्यायकारक अटकेविरोधात श्रीराम हिंदू राष्ट्र सेना चंदगडच्या वतीने चंदगड तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या हिंसाचाराच्या घटनांना आळा घालण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर आवाज उठवण्याची मागणी केली आहे. तसेच स्वामी चिन्मय ब्रह्मचारी यांच्यावर लावलेले खोटे आरोप मागे घेऊन त्यांना न्याय द्यावा असे निवेदनात म्हटले आहे. श्रीराम हिंदू राष्ट्र सेना चंदगडचे अध्यक्ष महांतेश देसाई यांच्या नेतृत्वाखाली तुकाराम मरगाळे, नितेश कांबळे, रुपेश मोरे, अनिकेत घाटगे, दयानंद जाधव, संतोष चव्हाण, संतोष शिंदे, जयेश मिलके आदी सदस्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले. निवेदनाद्वारे बांगलादेशातील हिंदूवर हल्ले थांबवण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली असून धर्मावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.